मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील शाळा नंबर अकरा मध्ये कनवाडकर हौद इथं मतदान केंद्राबाहेर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित हरगे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार अतहर नाईकवाडी यांचे समर्थक एकमेकांना भिडले. सुरुवातीला दोन गटात वाद झाला आणि जोरदार धक्काबुक्की झाली. पोलिसांना याची माहिती मिळताच जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे. पोलिसांनी येथील परिस्थिती नियंत्रणात आणली असून या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.